Is my birthday.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे, आमच्या आरवचा बर्थडे आहे आज, तर आम्ही आरवसाठी मस्त पैकी ड्रेस घ्यायला चाललो आहे. हाय ना आरव?
हा.
कसा ड्रेस घ्यायचा तुला?
चला, तुम्हाला दाखवतो मी.
चला तर मग जाऊ आपण ड्रेस घ्यायला. घसा थोडा खराब झाला होता म्हणून क्लिनिकमध्ये जाऊन पहिलं औषध घेतलं आणि औषध घेतल्यानंतर आलो रिलायन्स मॉल मोशीमध्ये येथे. आल्यानंतर मुलांची घाई, लिफ्टनीच जायचे वर. लिफ्टमध्ये बसलो, म्हटले पप्पा लिफ्टनीच वर जायचे, म्हणून लिफ्टचा आनंद घेत आम्ही निघालो दुसऱ्या मजल्यावरती. मॉलमध्ये खूप असे छान कपडे आहेत. आम्ही सर्व मॉल फिरला, छान कपडे आहेत. आम्ही आरवला पाहिले कपडे, आरवला एक पॅन्ट पाहिली. आरवने एक पॅन्ट तिथं ट्राय केली, पण आरवला काही बसलीच नाही.
असं तरी
बघ आता तुझी तब्येत. मग नंतर आम्ही शॉपिंग वगैरे केली. शॉपिंग केल्यानंतर आम्ही आहे ना 4000ची शॉपिंग केली, त्यामुळे आम्हाला कुकर फ्री मिळाला. तुम्ही येऊ शकता इथे शॉपिंगला, तुम्हाला एक कुकर मिळेल. घरी आल्यानंतर आम्ही मग काय केले, डेकोरेशन चालू केले. बर्थडेचं डेकोरेशन आम्ही घरीच केले. खूप असे छान प्रकारे डेकोरेशन केले, कारण माझ्या मदतीला चिल्लर पार्टी गँग होती, त्यामुळे मला त्यांची खूप मदत झाली हे करण्यासाठी, डेकोरेशन करण्यासाठी. हे आयुष आहे, ही दिदी आहे आणि हा मी आहे. मी काय करतोय, हे फुगवलेले चार फुगे आहेत ना, एकत्र करून टेपच्या साह्याने त्याला जॉईन करतोय. आता आमचा बर्थडे बॉय आला कैची घेऊन चिकट टेप कापण्यासाठी. बर्थडे असून सुद्धा त्यांनी आम्हाला खूप मदत केली. अशा प्रकारे आम्ही काय केले, सर्वांनी मिळून बर्थडेचं डेकोरेशन छान प्रकारे आहे ना केले. तुम्ही पाहू शकता कसं डेकोरेशन केले, घरच्या घरी डेकोरेशन केलेले आहे. आणि त्यानंतर मग आमचा बर्थडे बॉय बघा कसा नटून थटून राहिलाय. काय म्हणतोय बघा तो.
तुम्हाला वाटतोय का मी बर्थडे बॉय आहे? तुम्हाला वाटतोय का मी आरव आहे?
हे पहा मित्रांनो, आमचा आरव म्हणजे शायनिंगचा बादशाह आहे जसा. बघा त्याची स्टाईल वगैरे कसं आहे, प्रिन्स परत किंग. आणि गॉगल कुठला का चिऊ? काय म्हणतात गॉगलला? तू बोल ना.
White black.
रॅपरचा गॉगल दिसतो, बरोबर ना? आता आरवला आमच्या गिफ्ट भेटलेला आहे. काय रे आरव, लवकर काढ. आरवला हे गिफ्ट त्याच्या मामा मामींनी आणले होतं. गिफ्ट छान होतं. उघडल्यानंतर तुम्ही पाहू शकता, खूप असं छान चांदीचं ब्रेसलेट होतं. ॲक्च्युली आरवला असं ब्रेसलेट वगैरे घालायला आवडतं, पण शाळेत अलाउड नाही आहे, त्यामुळे तो घालत नाही आहे. तुम्ही पाहू शकता त्याच्या हातात पण वॉच आहे. असं आमच्या आरवला खूप छान राहायला आवडतं.
पण शाळेत कसं आहे माहिती आहे का, स्ट्रिक्ट करतात, असे चांदीची वस्तू सोन्याची वस्तू देत नाही. त्यामुळे त्याला आम्ही घातलं, म्हटलं ठीक आहे, आता ज्या सुट्टी होती 2-3 दिवस ना, म्हटलं ठीक आहे वापर, पण शाळेत अलाउड नाही. मग बर्थडेला आम्ही सुरुवात केली. छान प्रकारे आम्ही बर्थडेचं गाणं पण म्हटलं.
Happy birthday to you. Happy birthday dear Aarav. Happy birthday to you. May God bless you. May God bless you.
आरवची वेगळी स्टाईल चालू होती. मग आरव मस्त स्प्रे वगैरे वरती मारून नाचत बसला होता.
हा, येऊ द्या कर.
याला म्हटलं भारी आहे माझ्या मुलांची. त्यांचा चालला होता एन्जॉय बर्थडेचा पार्टी मुलांची. मुलांचा स्प्रेचा धिंगाणा असा चालू होता. मग म्हटलं चला आता काहीतरी बर्थडेचं जेवण केलं असेल ते पाहूया.
वाटत नको बस.
मग मायाला मुलं काय थांबणार चाललं, स्प्रे वगैरे डोळ्यात वगैरे जाईल म्हणून तिथे तिथंच थांबलो.
वाटत नको मारू.
म्हटलं चला यांचं उरकू द्या, नाचत बसली. आरव तर बघा कसं झालेलं आहे, गुड्डू तर काय इकडून तिकडं. मग ती बसली होती नाचत धिंगाणा घालत.
बस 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 बस.
बड्ड्याचं जेवण भजी, पुरी भाजी, आम्रखंड असं होतं.